City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छ्त्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आगरगाव शाळेला शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देण्यात आली. कारंजा घाडगे आगरगाव येथील एकोणवीस फेब्रुवारी शिवजयंतीचे औचित्य साधून युवा सामाजिक कार्यकर्तेतर्फे शाळेत जाऊन प्रतिमा भेट दिली. देशाच्या सीमेवर देश संरक्षण करणारे जवान छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानते, ज्यांचे त्यांचे विचार युद्धनीती घेऊन पुढे जाते. जर देशप्रेमी नागरिक घडवायचे असतील तर शैक्षणिक जीवनात महाराजांच्या विचारांची गरज आहे आणि सर्व शासकीय शाळेत छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असावी, यातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळतील असे सांगण्यात आले. उपस्थित एम एन बाळसकर मुख्याध्यापक सर, माननीय संजय वा ठवळे, सामाजिक कार्यकर्ते रोशन वरठी, निलेश नेहारे, हरीश वळवटकर, महिला मंडळ कर्मचारी आदी उपस्थित होते.